C MARATHI, चर्चाही होणारच.
मराठा समाजाच्या हक्कासाठीचा संघर्ष आता निर्णायक टप्प्यात पोहोचला. हे आंदोलन आमच्या अस्तित्वाचं आहे. आता हा लढा शेवटपर्यंत जाईल आणि गरज पडल्यास शेवटचं युद्ध ठरेल, अशा आक्रमक शब्दात चंदगड तालुका सकल मराठा समाजानं सरकारला इशारा दिला आहे. कोवाड इथं झालेल्या बैठकीत ठरवण्यात आलं की मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर छेडणाऱ्या महाआंदोलनाला पाठिंबा म्हणून तालुक्यातील कार्यकर्ते त्याच दिवशी पाटणे फाटा इथं धरणे आंदोलन उभारतील. बैठकीत कार्यकर्त्यांनी ठाम शब्दात हाक दिली की सरकारने मराठा समाजाचा विश्वासघात केल्यास रणशिंग फुंकलं जाईल. मराठा समाज रस्त्यावर उतरला तर हा आवाज दाबणं कोणाच्याही ताकदीत राहणार नाही. 29 ऑगस्टपासून सुरू होणारं आंदोलन हे शेवटचं युद्ध असेल आणि या युद्धात विजय मिळवल्याशिवाय मागं हटणार नाही. यावेळी प्राध्यापक दीपक पाटील, प्रभाकर खांडेकर, MJ Patil, Vilas Patil, Pratap Patil, Shankar Manwadkar, Pandurang Jadhav, Narayan Kanukle यांच्यासह शेकडो मराठा समाज कार्यकर्ते ज्वालामुखीसारख्या संतापानं उपस्थित होते. बैठकीतून उमटलेल्या घोषणांनी वातावरण भारलं होतं. सरकारला थेट इशारा देत कार्यकर्त्यांनी पुकारा दिला की आता वेळ फार थोडी आहे, मराठा समाजाच्या मागण्या मान्य करा, अन्यथा महाराष्ट्रभर रणशिंग फुंकला जाईल आणि हा लढा सरकारला हादरवून सोडेल. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
मनोज जरांगे सारखा योद्धा मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळावं यासाठी अतिशय पोट तिटकीपणानं काम करतायत आणि त्यांच्या या आंदोलनाला चंदगडवासियातील संपूर्ण मराठी समाजानं प्रचंड संख्येनं उपस्थित राहून त्यांना पाठिंबा देणं आपलं प्रत्येकाचं काम आहे. आणि म्हणून आज जी या ठिकाणी बैठक झाली, या बैठकीच्या असं ठरलं आहे की 29 तारखेला जे आझाद मैदानावरती मनोज जरांगे साहेब जे आंदोलन करणार आहेत, त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सकाळी 11 वाजता 29 तारखेला पाटणीफाटा येथे 1 तासाचा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी चंदगड तालुक्यातील तमाम मराठी बांधवांनी बहुसंख्य संख्येने तिथं उपस्थित राहून या आंदोलनाला पाठिंबा द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी मराठा नेते मनोज जरांगे 29 तारखेपासून आझाद मैदानावरती जाणार आहेत. मनोज जरांगेला या चंदगडच्या समस्त मराठा समाजाच्या बांधवांच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज इथं मराठा समाजाच्या सर्व मान्यवरांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की चंदगड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश चतुर्थी सण साजरा केला जातो आणि त्यामुळे मनोज जरांगे साहेबांना तर पाठिंबा द्यायचा आहे, तो पाठिंबा चंदगड तालुक्याच्या मध्यवर्ती पाटणेफाटा येथं सर्व मराठा समाजांचे धरणे आंदोलन घेण्यात येतील. या धरणे आंदोलनामध्ये समस्त मराठा समाजातील सर्व लोक इथं सहभागी होणार आहेत आणि मराठा समाजाच्या जो मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे हे आझाद मैदानाला जे 29 तारखेला जाणार आहेत, त्याला व्यापक प्रमाणात आम्ही इथं पाठिंबा देणार आहोत. 29 तारखेला सकाळी ठीक 11 वाजता पाटणेपाटा येथे समस्त मराठा समाज चंदगड तालुक्यातील जमा होणार आहे आणि एक तास धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.